आज खदान पोलीस स्टेशन हद्दीतील आनंदनगर वजेवाडी या ठिकाणी ओपन पेसवर BJPचे नगरसेवक गजानन सोनवणे नावाच्या व्यक्तीनं अनेक वर्षापासून ताबा केला. या ओपन पेसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा ध्वज आणि निळा झेंडा स्थानिक सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी लावला, परंतु BJPचे आमदार कोणाच्या तरी दबावात येऊन आणि कोणाच्या तरी खतपाणी घातल्यामुळे स्थानिक सगळ्या जाती धर्माच्या लोकांना धमकवण्याचं काम करते. त्यानं याच्या आधीपूर्वी काही बौद्ध समाजाच्या व्यक्तीवर चाकूने आणि कुऱ्हाडीने मोठ्या प्रमाणात शस्त्राने हल्ले केले. काही जनावरं वागवून, म्हशी गाई वागवून तो पूर्ण ओपन स्पेस स्वतःच्या ताब्यात घेतला. म्हणजे त्या ठिकाणी कोणताही धार्मिक कार्यक्रम होणार नाही, म्हणजे हिंदू धर्माचा सुद्धा धार्मिक कार्यक्रम होणार नाही आणि बौद्ध धर्माचा सुद्धा धार्मिक कार्यक्रम त्या ठिकाणी होऊ द्यायचा नाही, असा हा BJPचा आमदार नगरसेवक गजानन सोनवणे नावाचा व्यक्ती आनंदनगरमध्ये जातीय सलोखा बिघडवण्याचं काम करते. त्याच्या विरोधात आज आम्ही त्यांना जे गेटला कुलूप लावलं ते गेटचं कुलूप सुद्धा आम्ही सगळ्या नागरिकांच्या वतीनं तोडून टाकलं आणि सगळ्या जाती धर्मासाठी तो ओपन स्पेस खुल्ला करून दिला. आता आम्ही खदान पोलीस स्टेशन या ठिकाणी निवेदन देऊन मागणी केली की त्या व्यक्तीवर अतिक्रमण केलं त्याच्यावर तुम्ही रीतसर गुन्हे दाखल करा आणि ते अतिक्रमण तात्काळ हटून या सगळ्या आनंदनगरातल्या लोकांना या जातीवादी आणि गुंडा प्रवृत्तीच्या व्यक्तीपासून संरक्षण देण्याचं काम करा, नाही तर उद्या अकोला जिल्हा उद्रेक केल्याशिवाय राहणार नाही. सगळ्या जाती धर्माच्या नागरिकांच्या वतीनं, मग ते छत्रपती शिवाजी राजांचे मावळे असो की बाबासाहेबांचे सैनिक असो, रस्त्यावर उतरवल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देतो. खदान पोलीस स्टेशन या हद्दीत हे आनंदनगर आहे. हा नगरसेवक आपल्या राजकीय बळामुळे, राजकीय पाठिंब्यामुळे आणि राजकीय दबावामुळे या नागरिकांवर दबाव आणण्याचं काम करते. पण ज्या दिवशी भीमसैनिकांचा आणि पॅन्थरचा दबाव येईल ना, त्या दिवशी कोणाचा बाप या पॅन्थरला रोखणार नाही, हा इशारा देतो. आमदार खासदारापेक्षा हा पॅन्थर आमदार खासदारांचा बाप आहे, हे लक्षात घ्या. आणि या आनंदनगरातल्या नागरिकांना न्याय देण्याचं काम करा. आज खदान पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही आंदोलन करण्यासाठी आलो. उद्या SP कार्यालयासमोर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. तात्काळ याचं हे ढपलं गुंडाळण्याचं काम करा. यानं जे अतिक्रमण केलं ते तोडण्याचं काम करा, नाही तर आमच्या हातानं आम्ही अतिक्रमण करू. कोणता मायचा लाल आम्हाला हात लावते ते आम्ही पाहतो, हा इशारा या माध्यमातून देतो. खदान पोलीस स्टेशनच्या ठाणेदार आणि सगळ्या पोलीस प्रशासनाला आम्ही मागणी करतो की आम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करण्याचं काम करत नाही, पण जो कोणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत असेल त्याला तात्काळ ताब्यात घ्या, त्याला अटक करा, अशी आम्ही मागणी करतो. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.